नमस्कार, Royal Marathi Update YouTube चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत. तर या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र महिलांसाठी आता ई kyc करणं बंधनकारक झालेलं आहे. या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा नवीन जी आर आलेला आहे, तर आपण तो जी आर सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र महिलांसाठी पडताळणीसाठी आता प्रमाणीकरण करण्यासाठी ई kyc करणं बंधनकारक झालेलं आहे. तर यासाठी आधार ऑथेंटिकेशन करण्यासाठी शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी आपण लाडक्या बहिणींसाठी काय शासन निर्णय आलेला आहे सविस्तर जाणून घेऊया. तर या ठिकाणी प्रस्तावनासुद्धा जाणून घेऊया. तर या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र महिलांसाठी पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई kyc च्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यासाठी शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या वेबसाईटवरती जाऊन पोर्टलवर जाऊन सद सदरची ई kyc सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याच अनुषंगाने वेब पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्ष kyc करण्याबाबत करण्याची कार्यवाही महिलांना विशिष्ट क्रमांक परिशिष्ट क्रमांक अ मध्ये देखील देण्यात आलेली आहे. तर आपण ते परिशिष्ट अ क्रमांक आपण नंतर जाणून घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर परिपत्रकाच्या दिनांकापासून दोन महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. तर या कालावधीसाठी ज्या लाभार्थी महिलांनी आधार ऑथेंटिकेशन केले नाही ते पुढील कार्यवाहीसाठी प्राप्त राहणार नाही. तर ज्या महिला ई kyc पूर्ण करणार नाही त्या महिला पुढील हप्त्यासाठी पात्र राहणार नाही. तर हा हप्ता महिलांना कधी पडणार आणि कोणत्या महिन्यामध्ये महिलांना kyc करणं लागणार आहे ती माहिती जाणून घेऊया. तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून दोन महिन्याच्या कालावधीच्या आत या योजनेतील लाभार्थ्यांना की ई kyc करणं बंधनकारक राहणार आहे. तर या ठिकाणी जून महिन्याच्या नंतर म्हणजे जून महिन्याच्या दोन महिन्याच्या आत, जून महिना झाल्यानंतर दोन महिन्याच्या आत महिलांना kyc करणं बंधनकारक राहणार आहे. ज्या महिला kyc करतील त्यांनाच पुढील हप्ता मिळणार आहे. ज्या महिला kyc करणार नाही त्या महिलांना पुढील हप्ता हा बंद होणार आहे. तर या ठिकाणी परिशिष्ट क्रमांक अ देखील जाणून घेऊया. तर सर्वात अगोदर महिलांना लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर वेबसाईटवर जावं लागेल. त्या पोर्टलवर वेबसाईटवर गेल्यानंतर ई kyc बॅनरवर क्लिक करावं लागेल. त्यानंतर ई kyc form उघडेल. तर फॉर्म उघडल्यानंतर महिलांना ई kyc आधीच पूर्ण झालेली आहे की नाही हे तपासले जाईल.
तर होय निवडल्यानंतर महिलांना kyc पूर्ण झाली आहे का असा संदेश प्राप्त होईल. नाही निवडलं तर महिलांना आधार क्रमांक लाभार्थी मंजूर यादीत आहे की नाही तपासण्यात जाईल. त्यानंतर महिलांना आधार क्रमांक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र यादी असा संदेश देखील येणार येणार आहे. त्यानंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या आधार लिंक मोबाईलवर ओ टी पी देण्यात येईल. त्यानंतर ओ टी पी आल्यानंतर महिलांना ई kyc पृष्ठावर वडील किंवा पतीच्या मोबाईलवरती ओ टी पी येईल. त्या ओ टी पी नमूद केल्यानंतर सेंड ओ टी पी बटनावर क्लिक केल्यानंतर पती पत्नीच्या ओ टी पी आल्यानंतर तो ओ टी पी सम या ठिकाणी सबमिट करावा लागेल. त्यानंतर सबमिट केल्यानंतर या ठिकाणी अटीशर्ती अटीशर्ती आलेल्या आहे. त्या अटीशर्ती म्हणजे माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी शासकीय उपक्रम मंडळ भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या संकेतस्थानात कार्यरत नाही, सेवानिवृत्त नाही असा होय किंवा नाही हा पर्याय निवडावा लागेल. त्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे का नाही हे निवडावं लागेल. त्यानंतर चेक बॉक्स क्लिक करून सबमिट बटनावर क्लिक करावे लागेल. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर सक्सेस, तुमची kyc पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असा संदेश महिलांच्या मोबाईल नंबरवरती आलेला दिसेल. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.